नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत इतिहास एका ज्ञानमंदिराचा, न्यू इंग्लिश स्कूल वसई. सन एकोणीसशे त्रेचाळीस. काही राष्ट्रीय वृत्तीच्या तरुणांनी एकत्र येऊन एका ज्ञानमंदिराचे स्वप्न पाहिले, एका सुंदर शाळेचे स्वप्न पाहिले आणि ती शाळा सुरू झाली बर्वे कुटुंबियांच्या या जागेत. या जागेला म्हणायचे भूत बंगला. आणि याच भूत बंगल्यात सुरू झाल्या राष्ट्रीय वृत्तीच्या छोट्या जवानांच्या शिक्षणाची परंपरा. शाळा सुरू झाली, विद्यार्थी वाढू लागले, जागा अपुरी पडायला लागली. तीनच वर्षामध्ये शाळेला अजून एक इमारत बांधावी लागली. पण इमारत बांधायची तर लागतो भरपूर पैसा, तोच नेमका या राष्ट्रीय शाळेकडे नव्हता. मग काय केलं? छोटी छोटी कुटीरं उभारली, जी आज बऱ्याच लोकांना पत्र्याचे वर्ग म्हणून माहिती असतील. तिथे शाळेची पहिली इमारत उभारली गेली. भूत बंगल्यातून बाहेर पडून शाळेची पहिली इमारत. एकोणीसशे सत्तेचाळीस देशाला स्वातंत्र्य मिळाले. देशाबरोबर वसई स्वतंत्र झाली. आपल्या शाळेची प्रगती वाढ होत गेली. आणि एकोणीसशे पन्नासमध्ये एकोणीसशे पन्नासमध्ये शाळेची एक सुंदर भव्य इमारत उभी राहिली. होय, हीच ती इमारत जिच्यात आज आपले वाचनालय आहे, जिथे प्राचार्यांचे कार्यालय आहे. ही इमारत खूप सुंदर होती, एक मजली होती. त्यात शाळेचे वर्ग भरू लागले. शाळेचे विद्यार्थी अजून वाढत गेले. वसईमध्ये शाळा नावारूपाला येत गेली आणि दहा वर्षांनी शाळेने पाठच्या मैदानामध्ये एक चित्रकला मंदिर उभारले. कुठलं चित्रकला मंदिर आठवत नाही? अहो, रसायनशास्त्राची प्रयोगशाळा आहे ती इमारत. बऱ्याच जणांनी आपली बालवाडीचे वर्ग सुद्धा इथे भरवले असतील. ती इमारत म्हणजे एकोणीसशे साठ साली बांधलेले चित्रकला मंदिर. शाळेची कीर्ती वसई तालुक्यात पसरत गेली. बरेच विद्यार्थी लांब लांबून येऊ लागले, पण सर्वांनाच काही वसई गावात येणे शक्य नव्हते. मग काय केलं? एकोणीसशे बासष्ट साली आपल्या शाळेची पहिली शाखा सुरू झाली निर्मळ येथे. होय, निर्मळ विद्यालय निर्मळाची स्थापना झाली एकोणीसशे बासष्टमध्ये. शिक्षक सुद्धा शाळेमध्ये येऊ लागले. जितके विद्यार्थी तितके शिक्षक. मग या शिक्षकांनी राहायचं कुठे? तेव्हा काही एवढी काही घरं वसईत नव्हती, वसई काही एवढं मोठं शहरही नव्हतं. मग या शिक्षकांना शाळेच्या आवारातच राहण्याची व्यवस्था का करू नये, असा एक विचार पुढे आला.
आणि शाळेच्या मागच्या मैदानात जिथे चित्रकला मंदिर होतं त्याच्या बाजूलाच शिक्षकांची निवासस्थाने बांधण्यात आली. होय, हीच ती इमारत जिथे तळमजल्यावर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिकांचे ऑफिस होते. हीच ती इमारत जिथे मुदगेकर सर राहायचे, साळुंके सर राहायचे, शेख सर राहायचे. अशा इमारतीनंतर एक शाळेच्या इतिहासातला मैलाचा दगड म्हणता येईल असे वर्ष उजाडले. शाळेचा रौप्य महोत्सव एकोणीसशे एकोणसत्तर. या रौप्य महोत्सवासाठी शाळेला लाभला होतं एक महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व, पु ल देशपांडे. होय, सर्वांचे लाडके भाई. हा अवलिया माणूस वसईत आला, आपल्या शाळेत आला. आपल्या शाळेत येऊन त्यांनी एक सुंदर आपल्या शाळेवर लेख लिहिला. तो लेख आजही आपल्या शाळेच्या महासंघाच्या वेबसाईटवर आपल्याला वाचता येईल. त्यांनी आपल्या शाळेचं इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे जे पाहून आपल्याला अजूनही जुना काळ आठवतो. याच वर्षी म्हापणकर सरांनी संकल्प सोडला की शाळेला अजून पुढे न्यायचं, शाळेची एक अजून भव्य दिव्य इमारत बांधायची. पण इमारत बांधायसाठी काय लागतो? प्रचंड पैसा आणि प्रचंड इच्छाशक्ती आणि श्रमशक्ती. पैशाचा प्रश्न सोडवला बऱ्याच दानशूर लोकांनी. म्हापणकर सरांच्या परिचयातले परिचयातले नसलेले, वसईतले, वसईच्या बाहेरचे असे जे जे कोणी त्यांच्या संपर्कात आले त्या सर्वांकडे सरांनी हात पसरला. मला माझ्या विद्यार्थ्यांना शिकवायचंय, मला माझ्या विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत, वसईमध्ये एक चांगली शाळा उभारायची आहे, मला मदत करा. आणि काय आश्चर्य, बघता बघता मदतीचा ओघ वाहू लागला. शाळेकडे पैसा जमा झाला आणि त्या पैशातून श्रमशक्तीने शाळेची उभारणी केली. कोणी? आज तुमच्यामध्ये बसलेल्या बऱ्याचशा माजी विद्यार्थ्यांनी. होय मित्रांनो, आठवा ते दिवस. तुमच्यातल्याच कित्येकांनी आपल्या डोक्यावर विटा वाहिलेल्या त्या शाळेसाठी. आणि शाळेची इमारत बांधून पूर्ण झाली एकोणीसशे सत्तर साली. हीच ती इमारत जिथे आज आपला कार्यक्रम चालू आहे, जिथे स्टेज आहे. ह्या इमारतीचे उद्घाटन झाले एकोणीसशे सत्तर. शाळेचा पसारा अजून वाढू लागला आणि शाळा आत्तापर्यंत वसई तालुक्यातली एक अग्रगण्य शाळा म्हणून स्थापित झाली होती. दहावीच्या निकालाचा दिवस आहे आणि न्यू इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी बोर्डात नाही असं कधी झालंच नाही मुळी. न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर. मग ते शाळेचे शिक्षणाचे निकष असोत किंवा कुठले खेळ असोत किंवा विज्ञान प्रदर्शने असोत, शाळेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रामध्ये आपले नाव कमवले. वसई वाढत होती, वसईतल्या घडामोडी वाढत होत्या. आणि एकोणीसशे नव्वद साली जेव्हा वसई तालुका कलाक्रीडा महोत्सवाची स्थापना झाली तेव्हा माहिती आहे मित्रांनो, सर्वप्रथम जनरल चॅम्पियनशिप कोणी मिळवली?
येस, आपल्या शाळेने, बर्वे एज्युकेशन सोसायटीने कला आणि क्रीडा क्षेत्रातलं आपलं प्रावीण्य दाखवत वसई तालुक्यावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. आणि त्यानंतर सलग सलग किमान दहा वर्ष एखादा अपवाद वगळता जनरल चॅम्पियनशिप मिळायची फक्त आपल्या शाळेला. न्यू इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी सगळ्या क्षेत्रात अग्रेसर. असे बरेच वर्ष येत जात गेली, बरीच वर्ष जात गेली, शाळेची प्रगती होत गेली. आणि या शाळेच्या उभारणीसाठी बऱ्याच व्यक्तिमत्वांचा हात लागलाय मित्रांनो. आज आपण पाहताय आपल्या पडद्यावर ही काही मोठी नावं. भगिनी चंद्राबाई कारखानीस, ज्यांच्या नावाने आपला बालविद्याविहार चालू आहे. जे आर पटेल, आपल्या शाळेचे माजी उपाध्यक्ष के के मोदी, दानशूर पूज्य केदारनाथजी, व्ही एम कुलकर्णी, अ व्ही काणे, सदानंद गोपाळ वरटी, तालुक्याचे माजी आमदार आणि आपले लाडके वरटी सर, वामनराव सामंत म्हणजे लोकांचे लाडके वामनाप्पा, ज्यांनी विरारचे संजीवनी रुग्णालय उघडले, ज्यांनी आपल्या शाळेला सुद्धा खूप मदत केली. डी बी आणि सी बी गवाणकर बंधुद्वय, H H Desai, J B Parulekar, Champatai Mhapankar madam, किती नावं सांगावीत. अहो, वसईमध्ये या शाळेच्या उभारणीसाठी आणि या शाळेच्या प्रगतीसाठी किती लोकांनी प्रयत्न केलेले आहेत. ह्या शाळेतनं विविध क्षेत्रात पोचलेले बरेच माजी विद्यार्थी आपापल्या ग्रुपमध्ये म्हणायचे, अरे शाळेमध्ये परत गेले पाहिजे यार, अरे शाळेसाठी काहीतरी केलं पाहिजे यार. मग काय व्हायचं, एक व्हायचं गेट टुगेदर, कोणी आपल्या माजी शिक्षकांना बोलवून त्यांचा सत्कार करायचे. आणि अशाच सत्कार समारंभातून, अशाच गेट टुगेदरमधून कुठेतरी एक ठिणगी पडली, कुठेतरी एक ठिणगी पडली आणि लोकांना वाटायला लागलं आपण सगळ्या बॅचने एकत्र आलं तर. एकोणीसशे ब्याऐंशी, एकोणीसशे ब्याण्णव, दोन हजार तीन अशी तीस तीस लोकांची गेट टुगेदर करण्यापेक्षा आपण जर सर्व माजी विद्यार्थी एकत्र आलो तर. ह्या विचाराने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार अकरा या दिवशी एका रविवारी दुपारी शाळेमध्ये पन्नास ते साठ माजी विद्यार्थी जमले आणि यांनी ठरवलं, आता आपण एकत्र यायचं, आता आपण एकत्र यायचं, शाळेसाठी काहीतरी करायचं, आपण या शाळेचं देणं लागतो, आपण या समाजाचं देणं लागतो, आपण एकत्र यायचं. आणि स्थापना झाली मित्रांनो आजच्या आपल्या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं आहे त्या न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी महासंघाची. हा महासंघ शाळेसाठी आणि आपल्या वसईसाठी सदैव कटिबद्ध राहील. त्यासाठी शाळे शाळेसाठी पहिला कार्यक्रम आपण सुरू केला गांधी जयंतीच्या शुभमुहूर्तावर. होय मित्रांनो, दोन ऑक्टोबर दोन हजार अकरा श्रमदानाने आपण सुरुवात केली आपल्या महासंघाच्या कार्यक्रमांची. शाळेची स्वच्छता, श्रमदान आणि गांधींच्या आदर्शावर चालून आपण आपल्या कामाचा श्रीगणेशा केला.
चौदा नोव्हेंबर दोन हजार अकरा बालदिन, आपल्या बालवाडीतल्या बालमित्रांना खेळायला आपण खेळणी आणून दिली. त्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य तुम्ही इथे पाहू शकता. आता शाळेचा महासंघाचा पसारा वाढत होता. सोशल नेटवर्किंगवरून बऱ्याच लोकांनी शाळेच्या कार्याला पाठिंबा दर्शवला, पण तरीसुद्धा या विद्यार्थ्यांना वाटलं की आपली एक वेबसाईट असावी. आजचा युग इंटरनेटचा आहे. मग काय म्हणता, लगेच विचार घेतला आपल्याच माजी विद्यार्थ्यांनी आणि सव्वीस जानेवारी दोन हजार बारा गणतंत्र दिवसाच्या दिवशी न्यू इंग्लिश स्कूल ॲल्युमिनायची स्वतःची वेबसाईट आपण जगाला अर्पण केली. याच दिवशी आपण मुलांना खाऊ वाटप सुद्धा केले. त्यानंतर क्रिकेट हा असा एक खेळ आहे की तो सर्वांना एकत्र आणतो. क्रिकेटच्या निमित्ताने का होईना सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र यावे म्हणून एक कल्पना निघाली, आपण एकमेकांमध्ये क्रिकेटचे सामने का भरवू नयेत बरं. आणि म्हणून मे दोन हजार बारामध्ये सर्व माजी विद्यार्थ्यांनी न्यू इंग्लिश स्कूल प्रीमियर लीगची स्थापना केली. होय, त्यांची I P L तर आमची एन पी एल. आणि काय म्हणता मित्रांनो, एवढी धमाल, एवढी मजा, भांडणं, तंटे, क्रिकेट, सिक्सर्स, कॅचेस आणि गोलंदाजी यांचा धडाका उडून गेला. त्यानंतर महासंघाने असं ठरवलं की आपण आपल्या बाजूच्या समाजासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे. म्हणून इतर सामाजिक संस्थांची हातमिळवणी करून सव्वीस ऑगस्ट दोन हजार बारा रोजी आपण वसईच्या समुद्र किनाऱ्यावर बाराशे झाडांची लागवड केली. एवढंच केलं नाही आपण मित्रांनो, पण त्या समुद्र किनाऱ्याला जवळजवळ दत्तकच घेतलं. बारा जानेवारी दोन हजार तेरा रोजी आपण हाच समुद्र किनारा स्वच्छ केला. जवळजवळ हजार टन कचरा आपण साफ केला. हे कशासाठी? ही वसई आपली आहे, ही शाळा आपली आहे, ही वसई आपली आहे. या वसईसाठी, या शाळेसाठी आणि या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या तळमळीने. परत आला सव्वीस जानेवारी, सालाबादप्रमाणे आपण आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलं. प्रख्यात खगोलशास्त्रज्ञ दाकरू सोमण यांना आपण वसईत आणून आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आकाश दर्शनाचा कार्यक्रम सुद्धा केला. तारीख होती अठरा फेब्रुवारी दोन हजार तेरा. आपल्या शाळेचे बरेच माजी विद्यार्थी वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहेत. त्यांना असं वाटलं की आपण आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना करून द्यावा. म्हणून मार्च दोन हजार तेरा, तीस मार्च या रोजी आपण शाळेमध्ये एक वैद्यकीय शिबिर भरवलं. जवळजवळ नऊशे विद्यार्थ्यांना आपल्याच माजी विद्यार्थ्यांनी तपासलं आणि त्यांच्या आरोग्यासाठी सल्ले दिले, त्यांना औषधं दिली.
शाळेतल्या आणि समाजातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न असतो की बाबा दहावीनंतर काय, बारावीनंतर काय, कुठली लाईन घ्यावी, कुठली शाखा निवडावी. अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एप्रिल दोन हजार तेरामध्ये करिअर मार्गदर्शन शिबिरसुद्धा घेतलं. आणि मग आला मे, सुट्टीचा महिना, मजेचा महिना, धमाल महिना आणि न्यू इंग्लिश स्कूल प्रीमियर लीगचा दुसरा सीझन. मेमध्ये आपण न्यू इंग्लिश स्कूल प्रीमियर लीगची दुसरी सीझन व्यवस्थित पार पाडली. त्यानंतर आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी, त्यांना आयुष्यातले अनेक अनुभव मिळावेत म्हणून आपण आम्ही हुशार मुले या संस्थेशी हातमिळवणी करून आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेची आणि विधान परिषदेची सफरसुद्धा घडवून आणली. यावर्षी झालेल्या पावसाळी अधिवेशनात आपल्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या विधिमंडळाला भेट दिली आणि मित्रांनो, यावेळी आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या खाऊच्या पैशातून पै पै जमवून उत्तराखंडच्या पूरग्रस्तांसाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मदत केली. हे आहेत आमच्या शाळेचे संस्कार, हे आहे न्यू इंग्लिश स्कूलचे संस्कार.
मित्रांनो, आपल्याला आपल्या शाळेला, आपल्या वसईला, आपल्या समाजाला पुढे न्यायचं आहे. या समाजाने आपल्याला काय दिलं यापेक्षा आपण समाजाला काय देऊ शकतो याचा विचार करून एकत्र यायचं आहे. तेव्हा सर्वांना विनम्र आव्हान आहे, आपल्या शाळेसाठी, आपल्या समाजासाठी तुम्हाला जे जे काही करता येईल, आर्थिक मदत, शारीरिक मदत, श्रमदान, जे काही करता येईल पुढे या, करा. न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघामध्ये सहभाग घ्या आणि आपल्या समाजाला, आपल्या शाळेला प्रगतीपथावर न्या. आपण सर्व एकत्र आलो तर अशक्य काहीच नाही. आपण सर्व एकत्र आलो तर अशक्य काहीच नाही. फक्त गरज आहे ती एकत्र येऊन एक दिलाने काम करण्याची. धन्यवाद.
सदर चित्रफीत आमच्याकडे उपलब्ध असलेल्या माहितीवरून बनवण्यात आलेली आहे. या प्रवासामध्ये जर कोणाचा ऋणनिर्देश किंवा कोणाचा नामोल्लेख अनवधानाने राहिला असेल तर त्याबद्दल क्षमस्व. धन्यवाद.